इथून मोर्चा काढला, मोर्चाला प्रतिसाद ग्रामस्थांचा कसा आणि पंचायत समितीमध्ये काय चर्चा झाली आणि आता उपोषणापर्यंत काय निर्णयाची अपेक्षा आहे?
आम्ही गावात पाणी येण्यासाठी मी स्वतः पाणी कमिटी अध्यक्ष म्हणून जो लोकांनी विश्वास टाकलेला आहे आणि गावात पाणी आलंच पाहिजे याच्यासाठी पाणी येण्यापर्यंत, पाणी येईपर्यंत गावात किंवा त्या योजनेचा लेखी हमी दे देईपर्यंत आम्ही इथे अमरण उपोषणाला बसणार आहोत. माझ्या सहकारी उपाध्यक्ष इंतिबा इंतिखाब मुकरी, सेक्रेटरी शबीरभाई खतीब, खजिनदार शौकत नाकवाजी, त्याचप्रमाणे सह नजीर सदस्य नजीर नाकवाजी, शैलेश पाटील असे आम्ही सर्व ग्रामस्थांचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार आहोत. परंतु पंचायत समिती परेश हॉटेल ते पंचायत समितीपर्यंत जो पंचायत समितीवर आम्ही मोर्चा काढला आणि आमचं म्हणणं प्रशासनापर्यंत जावं, मग असतील स्थानिक आमदार असतील, मुख्यमंत्री असतील, संबंधित खात्याचे मंत्री असतील, यांच्यापर्यंत तुमच्या माध्यमातून जावा आणि तो प्रश्न लवकरात लवकर सुटावा याच्यासाठी आज आम्ही बसलो. त्याचप्रमाणे ग्रामस्थांनी उत्स्फूर्तप्रमाणे आम्हाला सहकार्य केलं आणि पूर्ण ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य करून आज मोर्चा सक्सेसफुल झाला.
आता त्यांची वाट बघतो. हॅलो बबन दादा, आता बोला.
तुमची.